डोळांची पहा डोळा शून्यचा शेवट, निळबिंदू नीट लखलखित. विसावो आले पातले चैतन्य तेथे, पाहे पा निरुते अनुभवे. पार्वती लागी आदिनाथे धाविले, ज्ञानदेवा भावले निवृत्ती कृपा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला चौदा क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी त्यावर केलेलं भाष्य ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी क्रमांक एकोणनव्वद याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. अर्थात भगवंत म्हणतात माया सहजपणे तरुण जाऊ देत नाही. हीच तर जीवाची परीक्षा ठेवलेली आहे महाराज भगवंताने. भगवंताची शक्ती आहे माया आणि भगवंताच्या सर्व शक्त्या दिव्य आहे, मग माया त्याला अपवाद कशी असेल महाराज? भगवंताच्या शक्ती या म्हणल्या तर जीवाला वरदान आहेत, नाही तर महाभयंकरही आहेत महाराज. भगवंतांनी या सर्व शक्तींना मात्र आपल्या मुठीत ठेवलंय, आपल्या आज्ञेत ठेवलंय. जर भगवंतांनी त्यांना मर्यादा घालून दिसल्या नसत्या किंवा आपल्या ताब्यात ठेवल्या नसत्या तर काय घडलं असतं? फक्त कल्पना करा की पर्वतानं आपली जागा सोडून जर इतर तित इतर इतरत्र जायचं ठरवलं किंवा समुद्रानं आपली मर्यादा ओलांडली किंवा पृथ्वीनं म्हटलं नको मला आता ओझे नाही सहन होत, मी नाही भार वाहणार तुमचा, किंवा हा चोर आहे त्याचा भार मी नाही घेणार, अहो चपलासह तुडवतो तरी पृथ्वी मुकाट्यानं सहन करते महाराज. म्हणून तर पृथ्वीचं नाव एक क्षमा क्षमा आहे. भगवंत कसे यांच्यावर नियंत्रण करतात माऊलीनं फार छान वर्णन केलं आहे बघा श्रीमद या ज्ञानेश्वरीमध्येच.
की भगवंत म्हणतात, अर्जुना, म्या पर्वती बैसका न सोंडा संडावी, समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते वाहावी ही आज्ञा माझी. पर्वतांना मी मर्यादा घालून दिलेली आहे, त्यांचं स्थळ निश्चित केलेलं आहे. समुद्राला त्याची मर्यादा घालून दिलेली आहे, त्या मर्यादेच्या पलीकडे समुद्रानं येता कामा नये. थोडा उग फेरफटका मारून येतो असं जर समुद्रानं ठरवलं तर काय होईल महाराज पृथ्वीचं? पंचवीस टक्के जमीन आणि पंच्याहत्तर टक्के पाणी आहे पृथ्वीवर. मग समुद्रानं जर रेखा ओलांडली, आपली मर्यादा सोडली, तर अहो एक सुनामी आली तर किती सत्यानाश करून जातं महाराज. संपूर्ण समुद्रानंच जर ठरवलं चला पृथ्वीवर एक फेरफटका मारून येऊ, कोण जिवंत राहील का महाराज? म्हणून भगवंत सांगतात की पर्वती बैसका न सांडावी, समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते व्हावी ही आज्ञा माझी. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या प्राणू हाले, म्या बोल म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या प्राणू हाले, म्याची नेमिला साता काढू ग्रासितसे भूता, ये म्हणे गा पंडुसुता. अर्जुनाला सांगतायत की भगवंत की ह्या सगळ्यांना मी मर्यादा घालून दिलेली आहे. जीव सुद्धा प्राण माझी इच्छा आहे तोपर्यंत तो शाबित आहे. मी माझा अंश काढून घेतला की कलेवर शिल्लक राहतं. नाशिवंत देह नाश पावण्याकरताच तो फक्त कलेवर रूपानं प्रेत रूपानं शिल्लक राहतो. परंतु जोपर्यंत माझं चैतन्य आहे तोपर्यंत त्या देहाला ही किंमत आहे अर्जुना. म्हणून भगवंताची माया ही शक्ती या पंचमहाभूतांच्या जशा शक्ती आहेत त्या शक्तीप्रमाणेच आहे. नवे नवे सर्वात जास्त पॉवरफुल काय असेल तर भगवंताची माया ही शक्ती आहे. कारण ती एकमेव शक्ती अशी आहे की भगवंताने तिला आपली छाया म्हणलेली आहे. भगवंताची छाया म्हणजेच माया आहे. कारण ब्रह्म आणि मायेचं नातंच तसं आहे महाराज. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, दोन वेगळे नाहीचच ते. अंग आणि छाया जयापरी. आमच्यापासून आमची सावली जशी विभक्त करता येत नाही तसं भगवंतापासून ईश्वर तत्वापासून माया बाजूला काढताच येत नाही महाराज. म्हणून या मायाजाळातून बाहेर येण्याकरता भगवंताच्याच मनात यावं लागतं. आणि भगवंताच्या मनात केव्हा येतं? त्यानं जीवाचा अंगीकार केला तरच.
आणि तो अंगीकार केव्हा करतो? जीव सर्व भावे शरण जातो भगवंताला, त्याच वेळेस भगवंतही स्वीकार करतो. जोपर्यंत मी माझं, मी मला माझं, मी मला माझं हे चाललंय जीवाचं, तोपर्यंत भगवंत म्हणता खेळ तू खेळ, तुझा खेळ संपला. जेव्हा तुला कळा कळेल की मा मी नाही, माझंही नाही, मन मला असल्याचा तर प्रश्नच नाही, सर्व इथं आहे, इथलं आहे आणि इथंच सोडून जायचं आहे. सात बारावर फक्त नावं बदलत आहेत, सात बारा खरा भगवंताच्याच नावे आहे. त्या ठिकाणी आपल्याला लीजवर, करारावर तो वापरायला देतो आहे. या सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी उपयोगात आणायची आहे आणि ती याच ठिकाणी ठेवून जायचं आहे. हे जीवाला एकदा कळालं की जीव भगवंताच्या ठिकाणी आपोआप शरण जातो, सर्वार्थानं शरण जातो, कारण कळतं की खरा करता भगवंत आहे. अर्जुनाला हे कळालं की होऊ घातलेलं युद्ध हे भगवंताच्या इच्छेनं आहे आणि त्याचा शेवटही भगवंताच्याच इच्छेनं होणार आहे. हे प्रत्यक्ष दर्शनी विश्वरूप दर्शनामध्ये भगवंताने जेव्हा अर्जुनाला दाखवलं त्यावेळेस अर्जुनाने मान्य केलं की खरा करता भगवंत आहे. मग खरा करतेपणा आम्ही भगवंताच्या ठिकाणी गेलो, आम्ही फक्त निमित्त मात्र होऊन जर राहिलो, करीत असलेलं कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ हे दोन्ही आम्ही भगवंत चरणी जर अर्पण केले तर खऱ्या अर्थानं आम्ही मुक्त होऊ, मुक्तानंद अनुभवू. तो मुक्तानंद अनुभवाचा असेल, मोक्षाच्या प्रती जायचा असेल तर भगवंताच्या ठिकाणी शरणागती घ्यायलाच पाहिजे. भगवंत तेच तर सांगतायत की मामेव ये प्रपद्यंती माया मेतान तरंती ते. माझ्या ठिकाणी सर्वार्थानं शरण आला जीव की या मायेतून अर्जुना तो सहजपणे तरून जातो. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी सातवा अध्याय ज्ञानविज्ञान योग एकोणनव्वद क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, एकी यजनक्रियेची पेटी बांधोनी घातली पोटी, ते स्वर्ग सुखाच्या कपाटी शिरकोनी गेले. <laughs> मायेमध्ये बुचकड्या खात, गटांगड्या खात जीव या माया नदीमध्ये त्याची अवस्था काय होते त्याचं वर्णन भगवंत अर्जुनाला सांगतायत. माऊली वर्णन करतात की एकी यजन क्रियेची पेटी, अर्थात यज्ञाधिक क्रियांची पेटी बांधून आपल्या पोटाखाली घेतात. आता जड पोटाखाली घेतल्यानंतर तो तरल का हो? तो तरून जाऊच शकत नाही. माया मेतान तरंती ते केव्हा?
जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने मार्गक्रमण कराल, पोहण्याची कला तुमच्या अंगात यावी लागेल. म्हणजेच मी कोण आहे हे स्वरूप, माझ्या अंगात किती बळ आहे याची प्रचिती आल्यानंतरच त्या ठिकाणी उडी मारायला पाहिजे महाराज. म्हणून माऊली वर्णन करतायत की एकी यजनक्रियेची पेटी बांधोनी घातली पोटी, ते स्वर्ग सुखाच्या कपाटी शिरकोनी गेले. यज्ञ या क्रिया सुद्धा जे करतात ते काय करतात, आपल्या पोटाला ती पेटी बांधतात मो आणि स्वर्ग सुखाच्या कपारीत अडकून बसतात. कारण जप तप जरी केलं तरी अपेक्षा काय असतं की मला स्वर्गाची प्राप्ती व्हावी. मग स्वर्गाची प्राप्ती हा मोक्ष नाहीच आहे. त्याला मोक्ष समजून, तेच अंतिम साध्य समजून जीव त्या ठिकाणी धडपडला जातो आणि पुण्यकर्म केलं तरी स्वर्ग सुखामध्येच अडकून बसतो, तो मोक्षाच्या प्रती जातच नाही. पुन्हा स्वर्गातलं सुख उपभोगलं, उपभोगत असताना सोबत असलेलं पुण्याचं चलन त्या ठिकाणी खर्ची पडतं. मग क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती, एकदा पुण्य संपलं, पुण्याची पावटी सरी, मग येऊ लागती महा माघारी मृत्यूलोकी. पुण्य संपलं, क्षीण झालं की त्याला पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये पुन्हा जीव अडकूनच पडतो. म्हणून मोक्षच हवा असेल तर भगवंताच्या ठिकाणी सर्वार्थानं शरण जावं, जसा अर्जुन गेला अगदी त्याचप्रमाणे नष्टो मोह स्मृतीत लब्धात, पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण आस्थेनं, पूर्ण निश्चयानं आणि आंतरिक ओढ ठेवून भगवंताच्या चरणी जीवानं लीन होऊन जावं. मोक्ष अशा माणसाची वाटच पाहत असतो महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.